आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरजची जागा शिवसेनेची काँग्रेसला जागा दिल्यास सामुदायिक राजीनामे देऊ, सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती करू, संजय विभुते. आगामी मिरज विधानसभा मतदारसंघासाठी मोठी चुरस वाढली आहे. भाजपचे माजी नेते मोहन वनखंडे सर यांनी काल काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून रविवारी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. मिरज विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची असून याबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केली असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी सांगत, जर ही जागा काँग्रेसला गेली तर मिरज मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांचे व पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे मातोश्रीवर पाठवण्यात येईल व लोकसभेला शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला काँग्रेसने ताकद दिली तशी पुनरावृत्ती शिवसेना ठाकरे गट मिरज मतदारसंघात शिवसेनेचा बंडखोर उभा करून दाखवेल, असा सज्जड इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यासोबतच अपक्ष खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यावर सुद्धा टीकेची तोफ डागली आहे. खासदार विशाल पाटील हे लोकसभेला बंडखोरी करत अपक्ष खासदार झाले. पक्षांतर्गत कोणतीही कारवाई त्यांच्यावर झाली नाही. शिवाय खासदारकीच्या निवडणुकीनंतर विशाल पाटील हे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यक्रमात दिसून येतात, परंतु जिल्ह्यात विविध ठिकाणी सभेत ते अपक्ष खासदार असल्याचे सांगतात. अशी दुटप्पी भूमिका का, असा सवाल सुद्धा त्यांनी यावेळी केला आहे. तर आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हेच मिरज मतदारसंघात शिवसेनेला जागा मिळवून देत नाहीत असा प्रयत्न चालवीत असल्याचा आरोप सुद्धा जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मेंगुरे, इच्छुक उमेदवार तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, महादेव हुलवान, दिलीप नाईक, ओमकार जोशी, शाकेरा जमादार यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
हा रोल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी शिवसैनिकांची मीटिंग हे संपन्न झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत लढवणारच या गोष्टीवर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मिरज मतदारसंघामध्ये काही वेगवेगळ्या भूमिका घेण्याचा आमच्या मित्रपक्षांच्याकडून सुरू आहे, ते आपल्या महाविकास आघाडीला मला वाटते मारक ठरणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जर शिवसेनेवर अन्याय झाला तर या ठिकाणी सांगली पॅटर्न कसा असतो हे शिवसेनेकडे करून दाखवायची वेळ त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणू. आम्ही दोन दिवसामध्ये आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय भास्कररावजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत. आणि आमच्या व्यथा मांडून जर या ठिकाणी आमच्यावर अन्याय चुकून त्यांच्यावर जर काही काँग्रेसचं प्रेशर असेल तर त्या ठिकाणी सांगलीमध्ये जाणीवपूर्वक शिवसेना वाढते म्हणून शिवसेनेला संपवायची भूमिका जर काही पक्ष घेणार असतील तर मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आमच्या मातोश्रीच्या चरणी ठेवून आम्ही शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे बंडखोर शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मिरजेमध्ये जर जागा आमची हिसकावून घेतली तर तुम्हाला सांगली पॅटर्न कसा असतो तो दाखवल्याशिवाय, ती बंडखोरी कशी असते दाखवल्याशिवाय आमचा शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.